Satara Pandharpur महामार्गावर म्हसवड नजीक वाण्याची झाडी म्हणून असलेल्या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात आटपाडी तालुक्यातील शिक्षिका जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अपघात स्थळावरून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आटपाडी एज्युकेशन सोसायटीमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत असलेले रामचंद्र निवृत्ती देशमुख व त्यांच्या पत्नी जयश्री रामचंद्र देशमुख हे पुण्यावरून घरी परतत होते. घटनास्थळाजवळ आल्यावर रामचंद्र यांना गाडी चालवत असताना डुलकी लागल्यानं गाडीनं रस्ता सोडून संरक्षण कठड्याच्या पत्र्याला जोरदार धडक दिली. यावेळी तो पत्रा गाडीत घुसून जयश्री देशमुख यांच्या पोटात घुसला, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. तर त्यांचे पती रामचंद्र देशमुख हे देखील गंभीर जखमी झाले. ही घटना घडताच तात्काळ रुग्णवाहिकेला पाचारण करून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. या अपघातादरम्यान आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सोनिया गोरे, शेखर गोरे, प्रभाकर देशमुख, अनिल देसाई यांनी भेट देऊन विचारपूस केली. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.